प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण shivendraraje bhosale त्याचबरोबर jaykumar gore यांची मंत्री म्हणून जबरदस्त कामगिरी या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आपल्या सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार झाल्यानंतर आपल्या मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांसमोर आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांसमोर एक शंभर दिवसांचा विस्तृत असा आराखडा त्यांनी समोर ठेवला. काही उद्दिष्टे त्यांनी या शंभर दिवसामध्ये ठरवली. devendra fadnavis यांनी आपल्या प्रशासनामध्ये पारदर्शकता वाढावी, प्रशासकीय अधिकारी, सर्वसामान्य जनता आणि मंत्री यांच्यामध्ये विश्वास आणि संवाद वाढावा, प्रशासनामध्ये पारदर्शकता वाढावी, प्रशासनामधील भ्रष्टाचार कमी व्हावा आणि एकंदरीत मंत्र्यां मंत्र्यांचं जनतेप्रती असणारं उत्तरदायित्व वाढावं, जनतेचा सर्वसामा सर्वसामान्य जनतेचा प्रशासनावर प्रशासनावरील विश्वास वाढावा, सरकारच्या कामकाजावरील विश्वास वाढावा, यासाठी devendra fadnavis यांनी प्रशासकीय सुधारणांसाठी एक शंभर दिवसांचा कृती आराखडा आपल्या मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांसमोर आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांसमोर ठेवला आणि त्या कृती आराखड्यामध्ये काही उद्दिष्टे त्यांनी त्यांनी समोर ठेवली. आणि एकंदरीत शंभर दिवसामध्ये आपल्या मंत्रिमंडळातील सहकारी असतील, म्हणजे मंत्री असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, यांचं कामकाज कसं चालतंय याचं एक विशेष याचं मूल्यांकन devendra fadnavis यांनी एका संस्थेमार्फत करून घेतलं. भारतीय गुणवत्ता परिषद म्हणजेच केंद्र सरकारच्या एका विभागाच्या माध्यमातून हे मूल्यांकन करण्यात आलेलं आहे. या मूल्यांकनाच्या माध्यमातून मंत्रिमंडळाचे जे वेगवेगळे विभाग आहेत, म्हणजे जवळजवळ महाराष्ट्र राज महाराष्ट्र सरकारमध्ये अठ्ठेचाळीस विभाग आहेत. या अठ्ठेचाळीस विभागांनी अठ्ठेचाळीस विभागांच्या म्हणजे वेगवेगळ्या मंत्र्यांकडे जे विभाग आहेत त्या विभागांनी कशा पद्धतीने काम केलेलं आहे, त्या मंत्र्यांनी कशा पद्धतीने काम केलेलं आहे, त्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कशा पद्धतीने काम केलेलं आहे, मग ते I A S अधिकारी असतील, I P S अधिकारी असतील, यांचं कामकाज कसं झालेलं आहे याचं तट तटस्थपणे मूल्यांकन त्यांनी केलं आणि त्यांना त्यांच्या कामकाजाबाबत काही गुण देण्यात आलेले आहेत. यामध्ये मंत्र्यांचं मंत्र्यां मंत्री मंत्र्यांचा विभाग असेल त्या विभागांना गुण देण्यात आलेले आहेत. I S I I P S अधिकाऱ्यांना त्यांच्या कामकाजाबाबत गुण देण्यात आलेले आहेत. म्हणजे एक एक प्रकारे त्यांचं मूल्यांकन करून त्यांना तटस्थपणे गुण देण्यात आलेले आहेत. यामध्ये जे राज्याचे अठ्ठेचाळीस विभाग आहेत त्या विभागामध्ये सर्वोत्कृष्ट विभाग म्हणून किंवा ज्या मंत्रालयाने महत्व चांगल्या पद्धतीने काम केलं तो महत्वाचा विभाग म्हणजे एक नंबरचा विभाग म्हणजे महिला व बाल विकास विभाग. या विभागाने सर्वोत्कृष्ट काम केलेलं आहे. या विभागाच्या मंत्री आहेत आदिती तटकरे. या अजित पवारांच्या ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मंत्री आहेत. या विभागाच्या माध्यमातूनच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवली जाते. दुसरा क्रमांक देण्यात आलेला आहे तो म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाला. या विभागाचे मंत्री आहेत devendra fadnavis यांचे विश्वासू सहकारी भारतीय जनता पक्षाचे मंत्री छत्रपती shivendraraje bhosale. छत्रपती shivendraraje bhosale हे भारतीय जनता पक्षा जनता पक्षात येण्यापूर्वी ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांना मंत्रिपदाची संधी मिळाली नाही, परंतु भारतीय जनता पक्षामध्ये आल्यानंतर त्यांना मंत्रिपदाची संधी मिळाली आणि विशेष करून devendra fadnavis यांच्यामुळे छत्रपती shivendraraje bhosale यांना मंत्रिपदाची संधी मिळाली आणि त्यांनी या संधीचं सोनं करून दाखवलं. म्हणजेच त्यांनी आपल्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत चांगल्या पद्धतीने काम केलं. शांत संयमी नेते म्हणून shivendraraje bhosale यांना ओळखलं जातं आणि एकंदरीत त्यांनी चांगल्या पद्धतीनं कामगिरी करून दाखवलेली आहे. तिसरा क्रमांक मिळवला तो कृषी विभागाने. या कृषी विभागाचे मंत्री आहेत माणिकराव कोकाटे. माणिकराव कोकाटे हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मंत्री आहेत. आपल्या वादग्रस्त विधानासाठी ते सतत चर्चेमध्ये असतात, परंतु त्यांच्या विभागाने सुद्धा चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. जवळजवळ सहासष्ट पॉईंट चोपन्न टक्के गुण मिळवत त्यांनी तिसरा क्रमांक मिळवलेला आहे. ग्रामीण विकास विभागाने चौथा क्रमांक मिळवलेला आहे. ग्रामीण विकास विभाग या विभागाचे मंत्री आहेत jaykumar gore. ते भारतीय जनता पक्षाचे मंत्री आहेत. devendra fadnavis यांचे विश्वासू सहकारी म्हणून jaykumar gore यांना ओळखलं जातं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी jaykumar gore यांनी काँग्रेस पक्ष सोडून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. दोन हजार एकोणीस मध्येच jaykumar gore यांना मंत्रिपद मिळालं असतं, परंतु दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर अनपेक्षितपणे महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवरती आलं आणि अडीच वर्षानंतर जरी महायुतीचं सरकार सत्तेवरती आलं असलं तरी सुद्धा अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, एकनाथ शिंदेची shivsena आणि भारतीय जनता पक्ष यामुळे खूप मंत्रिमंडळामध्ये jaykumar gore यांना संधी मिळू शकली नाही. परंतु दोन हजार चोवीस मध्ये ती संधी त्यांना devendra fadnavis यांनी दिली आणि त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्री ही पदही दिलं. या मंत्रिपदाच्या माध्यमातून जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या आणि राज्य शासनाच्या योजना चांगल्या पद्धतीने राबवण्याचं काम jaykumar gore यांनी केलं. त्याचबरोबर पाचवा नंबर हा संयुक्तपणे देण्यात आलेला आहे. eknath shinde यांच्या शिवसेनेकडे असला असणारा परिवहन परिवहन विभाग आणि भारतीय जनता पक्षाचे मंत्री नितेश राणे यांच्याकडे असणारा बंदरे हा विभाग यांना संयुक्तपणे बासष्ट पॉईंट सव्वीस टक्के गुण मिळवत या त्यांनी पाचवा क्रमांक मिळवलेला आहे. परंतु जे ज्या मंत्र्यांना किंवा ज्या मंत्र्यांच्या खात्यांनी पहिल्या पाच क्रमांकामध्ये म्हणजे पहिल्या पाच मध्ये नंबर मिळवलेला आहे त्यामध्ये दोन भारतीय जनता पक्षाचे मंत्री आहेत आणि दोन्ही सातारा जिल्ह्यातील आहेत. या दोन्ही मंत्र्यांनी किंवा या दोन्ही मंत्र्यांनी चांगल्या पद्धतीने कामकाज केलेलं आहे. परंतु छत्रपती shivendraraje bhosale असतील किंवा jaykumar gore असतील यांना मंत्रिमंडळामध्ये महत्वाची वजनदार खाती मिळाली. त्यामुळं मंत्रिमंडळ विस्तारानंतर खरं तर या निर्णयाकडं किंवा devendra fadnavis यांच्या या निर्णयाकडं या निर्णयाबद्दल मीडियामध्ये, एकंदरीत प्रसार माध्यमांमध्ये आणि एकंदरीत सर्वसामान्य लोकांच्या चर्चेमध्ये वेगळ्या नजरेने पाहिलं जात होतं. छत्रपती shivendraraje bhosale असतील किंवा jaykumar gore असतील यांच्याकडची खाती आपल्याला मिळावीत यासाठी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी ते देखील त्यावेळी प्रयत्न केले होते, अशाही चर्चा त्यावेळी होत होत्या. परंतु devendra fadnavis यांनी जो विश्वास छत्रपती shivendraraje bhosale यांच्यावरती दाखवला किंवा jaykumar gore यांच्यावरती दाखवला तो विश्वास या दोन्ही नेत्यांनी किंवा या दोन्ही मंत्र्यांनी खरं तर सार्थ ठरवलेला आहे. आणि एकंदरीत सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा या दोन्ही नेत्यांनी भारतीय जनता पक्ष वाढवण्यासाठी चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केलेले आहेत. अर्थातच सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षा पक्षाचे चार आमदार आहेत आणि त्या चारपैकी दोन आमदारांना मंत्रिपदाची संधी मिळालेली आहे. परंतु सातारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मात्र भारतीय जनता पक्षाला मिळालं नाही.
सातारा जिल्हा हा भारतीय जनता पक्षाच्या एकंदरीत रडारवरती आहे. सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष कसा अधिकाधिक वाढेल यासाठी devendra fadnavis हे प्रयत्नशील आहेत आणि एकंदरीत पश्चिम महाराष्ट्रात पक्ष वाढवण्याची म्हणजेच भारतीय जनता पक्ष वाढवण्याची जबाबदारी ही प्रामुख्याने shivendraraje bhosale आणि jaykumar gore यांच्यावरती एक प्रकारे येऊन पडलेली आहे. jaykumar gore यांनी आणि एकंदरीत shivendraraje bhosale यांनी मंत्री म्हणून चांगली कामगिरी करून दाखवलेली आहे.